C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील गेल्या ऐंशी वर्षापेक्षा जास्त प्रलंबित असणारा गट क्रमांक एकोणीसशे एकोणसाठ मधील एक हेक्टर वीस आर जमीन शासकीय जमीन मुस्लिम समाजास देण्यासंदर्भात झालेल्या विशेष ग्रामसभेत तब्बल दीड तासांच्या चर्चेनंतर सभा विरोध व समर्थनात संपन्न झालेल्या ग्रामसभेत सदर जागाही मुस्लिम समाजासाठी देण्याचा ठराव बहुमतानं संमत करण्यात आला. यावेळी ग्रामसभेसाठी दोनशे चौदा पेक्षा जास्त ग्रामस्थ उपस्थित असल्यानं सदर ठराव बहुमताने मंजूर झाला असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी दिली. सभेच्या अध्यक्ष आणि सरपंच जयश्री महापुरे ह्या होत्या. गेल्या काही दिवसांपूर्वी कुंभोज ग्रामपंचायतीचे सदस्य अजित देवमोर यांनी गट क्रमांक एकोणीसशे तीन मध्ये बाजार भरवण्यासंदर्भात पाच दिवस आमरण उपोषणास बसले होते. त्यावेळी कुंभोज परिसरातील ग्रामस्थ, गटनेते, मुस्लिम समाजातील कार्यकर्ते व प्रशासकीय अधिकारी यांच्या झालेल्या बैठकीत गट क्रमांक एकोणीसशे एकोणसाठ मधील एक हेक्टर वीस आर जागा देण्याचा निर्णय झाला होता. त्यानंतर गट क्रमांक एकोणीसशे तीन मध्ये कुंभोज ग्रामस्थांची गेल्या अनेक वर्षापासून असणारी बाजार भरवण्याची मागणी पूर्ण झाली होती. परिणामी ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोर यांनी केलेल्या उपोषणाला यश मिळाल्यानं नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. त्या अनुषंगाने आज ग्रामपंचायतीनं बोलावलेल्या विशेष ग्रामसभेत सदर गट क्रमांक एकोणीसशे एकोणसाठ मधील एक हेक्टर वीस आर जागा मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय बहुमतानं झाला. यावेळी काही ग्रामस्थांनी सदर जागा न देण्याचा हट्ट धरला, परंतु गावच्या हिताच्या दृष्टीनं व सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टीनं सदर जागा मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय ग्रामसभेतील बहुमताने लोकांनी घेतल्यानं सभेत काही काळ गोंधळ उडाला. परिणामी यावेळी मुस्लिम समाजाचे तसेच गावातील सर्व समाजातील नागरिक, ग्रामपंचायत उपसरपंच आप्पासाहेब पाटील, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, गटनेते किरण माळी, प्रकाश पाटील, किरण नामे, बाळासाहेब डोणे, रावसाहेब तोरसकर तसेच आजीमाजी पदाधिकारी, गटनेते, आजीमाजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. तब्बल ऐंशी वर्षांनी झालेल्या बाजारपेठ भरवण्याच्या निर्णयामुळे कुंभोज परिसरात आनंदाचं वातावरण पसरलं असून सदर ठिकाणी ग्रामपंचायतीनं बाजारपेठेचं विस्तारीकरण केल्यास गावाला एक ऐतिहासिक बाजारपेठ तसंच ग्रामपंचायत तिला मोठ्या प्रमाणात महसूल मिळणार आहे, असेही काही ग्रामस्थांनी बोलून दाखवलं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले पोलिसांनी यावेळी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी अहवाल वाचन केलं. यावेळी सदर जागा देण्याच्या निर्णयाला ग्रामस्थांनी बहुमताने मान्यता दिली. विनोद चिंगे, कुंभोज.